आज आम्हाला योगायोग, मी आणि आमचे सहकारी नेते भागचंद ठोंबरे, प्रदीप भाऊ दहीहंडे यांच्या समवेत आज अटल सेतू, जो आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान मोदी साहेबांनी ज्याचं उद्घाटन केलं, या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनी ह्या रस्त्याचं जे उद्घाटन केलं, ह्या रस्त्याने आम्ही आज जात आहोत. एकदम सुंदर रस्ता तयार केला, जिथं प्रवासामध्ये जाणारा येणाराचा साधारण 1.5 तास वेळ जायचा, आज आम्ही तो 15 ते 20 मिनिटात पार करतोय. खरोखर तितकं अभिनंदन केलं, जेवढे धन्यवाद दिले तेवढं कमी आहे. वेळ, डिझेल, पैसा, सगळ्या काही गोष्टी या सेतूमुळे वाचल्या आणि एक मुंबईमध्ये जाण्या येण्यासाठी सुरळीत, कुठल्याही ट्रॅफिक, 22 किलोमीटरचा रस्ता कुठल्याही ट्रॅफिक न लागता हा रस्ता आपण 1.5 तासाच्या ऐवजी आज 15 ते 20 मिनिटामध्ये पार करतोय. खरोखर आम्ही सर्वजण एकदम आनंदी, खुश झालो आहोत या रस्त्याने जाताना. खरं तर या सगळ्यांनी ज्या ज्या जेवढ्या जेवढ्या राज्याचे नेते असतील, देशातले मोदी साहेब असतील, गडकरी साहेब असतील, विशेष करून यांनी खूप चांगलं काम केलं. म्हणून या प्रगतिशील भारतामध्ये अत्यंत वेगवान प्रगती या माध्यमातून मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होत आहे आणि पुन्हा 2024 400 पार निश्चितपणे होईल.